अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस लाईक सबस्क्राईब व शेअर करा मुलाला करण्याचा व्हिडिओ दोन दिवसापूर्वी व्हायरल झालाय काय प्रकरण सर मी करूळ चैतन्य शिक्षण कासारक मंडळाचा अध्यक्ष या मंडळामार्फत निवासी मतिपत विद्यालय मांडकी येते जी प्रतिमद मुलांची शाळा चालते ही शाळा दोन हजार एक पासून चालू आहे त्या सदर शाळेवर जो हा जो प्रकार झालेला आहे हा प्रकार आम्हाला एकोणतीस तारखेला एक व्हिडिओ व्हायरट झाला तो व्हिडिओ डिपार्टमेंटला व्हायरल झाल्यानंतर त्यांनी आम्हाला बोलून घेतलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का असं अशा दिव्यांग मुलांना मारहाण करताचा व्हिडिओ तुमच्या शाळेचा आहे आम्ही त्या ठिकाणी गेलो तो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओ तो आम्हाला म्हणजे सगळ्यांना जुना दोन हजार अठराचा असल्याचा दिसून आला आणि त्या व्हिडिओमध्ये ज्यांनी व्हायरल केला तो प्रीतम पंढरना घेण घावे हा आमच्या शाळेच्या वारंवार तक्रारी करणारा तक्रारदार आहे त्याच्या त्याच्या बहिणीचे त्या त्या बोगस डॉक्युमेंट वर आम्ही गुन्हा दाखल करू नये म्हणून त्यांनी हा सगळा प्रकार आमच्या तिथल्या कर्मचाऱ्याला पकडून हा केलेला आहे पण आम्ही ज्या माराणचा कुठलाही म्हणजे समर्थन करीत नाही किंवा काही करीत नाही आम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्ही तात्काळ चिखलठाणा पोलीस स्टेशन इथं जाऊन दोषी कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि सहा कर्मचारी निलंबित केलेले आहे हे प्रकार हा दोन हजार अठराच्या नंतर झालाय तर आताच का व्हायरल झालाय कारण त्याची आमची दुश्मनी असल्यामुळे त्यांनी हा तिथल्या कर्मचाऱ्याला हाताशी पकडून हा कार्यक्रम केलेला आहे पाटो कर्मचारी कोण आता संबंधित कर्मचाऱ्यांना आमच्या आमच्या शाळेचा काळ जो प्रदीप वामन तिहाडे यांनी जो तो व्हिडिओ प्रीतम पंढरनाथ गंगावी दिला आता प्रशासकीय पातळीवर काय कारवाई झाली का तिकडून हो प्रशासकीय म्हणजे दिव्यांग कारवाई झाली आणि या कारवाईला आम्ही सामोरे आज आम्ही त्या कर्मचाऱ्याला कुठल्याही पाठीशी घातलेलं नाही किंवा त्यांचं समर्थनही केलं जो दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याला सध्या झालीच पाहिजे या मताच्या आम्ही आहोत आता आपल्या शाळेमध्ये किती विद्यार्थी आहे आणि आता नाही आता तर सध्या सुट्ट्या लागल्या होत्या आता शाळा सुरू होत्या तर पन्नास विद्यार्थ्यांचं शिक्षण घेत आहे सर या प्रकरणाचा शाळेवर काही परिणाम होईल सर शाळेवर परिणाम होणार तुम्ही तिथं शाळा येऊन पहा जिल्ह्यामध्ये जर तशी जर शाळा असेल तर मग तुम्ही सत्यता पाहू पहा या हा या निमित्ताने तुम्ही शहरवासी आणि जे विद्यार्थ्यांचे पालक त्यांना काय आवाहन करणार मी एका सांगाल का त्या त्या व्हिडिओची सत्यता पडताळण्यात यावी आणि खरोखरच त्या त्या विद्यार्थ्यांना जे मारण झालेले त्याचं मी कुठलंही समर्थन करीत नाही मी सर्व शहरवासियांना एकच विनंती करेन मी ह्या प्रकाराचा छडा लावल्याशिवाय शांत बसणार नाही